माळी बाभुळगाव भडके वस्ती शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, महिलांचे हाल वाढले. माळी बाभुळगाव भडके वस्ती येथे झालेल्या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांवर संकट कोसळले आहे. शेतकरी वर्षभर घाम गाळून उभे केलेली खरीप पिके सोयाबीन, मूग, बाजरी पाण्याखाली गेली आहेत. शेतात तळी साचल्याने पिके कुजण्यास सुरुवात झाली आहे. मेहनतीचे पीक डोळ्यांसमोर नष्ट होताना पाहून शेतकऱ्यांचे डोळे पाणावले आहेत. या वस्तीपर्यंत जाणारा रस्ता चिखल व पाण्याने भरल्याने जनावरांसाठी चारा आणणे मोठे आव्हान बनले आहे. शेतकरी जनावरांचे पोट भरण्यासाठी पायी लांब अंतर पार करत आहेत. महिलांना तर अधिकच त्रास सहन करावा लागत आहे. एकीकडे घरकामाची जबाबदारी, दुसरीकडे जनावरांची देखभाल आणि तिसरीकडे शेतातील नुकसान या सर्वांचा ताण त्यांच्या अंगावर आला आहे. डोक्यावर घमेला चारा आणताना त्या अक्षरशः थकून भागल्या आहेत. शेतकऱ्यांची स्थिती पाहून गावात हळहळ व्यक्त होत आहे. संपूर्ण वर्षाचे कष्ट पाण्यात गेले, आता संसार कसा चालवायचा असा हताश प्रश्न शेतकरी विचारत आहेत. शासनाने पंचनाम्यापुरते मर्यादित न राहता तातडीने मदत करावी अशी आर्त मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या संकटातून शेतकऱ्यांना उभारी देणे हीच खरी काळाची गरज आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.
महाराज भडके भडकेवाडीवरून बोलत आहे. आज हा मोठा पर्जन्य झालेला आहे. त्या अति पर्जन्यामुळं या ठिकाणी सगळं क्षेत्र वाहून गेलेलं आहे. नदीचा प्रवाह हा जवळजवळ दहा दिवस झाले सारखा चालू आहे. सर्व पिकं पाण्यामध्ये गेले, कपाशी गेली, तूर गेली, उडीद गेली, सगळे कांदा पण गेला, सगळे पिकं पाण्यामध्ये गेले. तरी सरकार मायबापांनी अतिदक्षता घेऊन शिनी सर्व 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 ग्रामस्थांना दुष्काळ आपला वल्ला दुष्काळ जाहीर करावा. सरसगट सरसगट अशा प्रकारचा वला दुष्काळ जाहीर करून सर्वांना होईल अशी मदत देण्याची लवकरात लवकर घोषणा करावी व दीपोळीच्या आतमध्ये सर्वांना मदत आली पाहिजे. या ठिकाणी आतापर्यंत कोणी आलेलं नाही. बाहेरून पंचनामा होतात आणि बाहेरचे बाहेर बघतात. तरी सर्व नागरिक मंडळी आज दहा दिवस आठ दिवस झाले पावसामध्ये आहेत, घरं पडले काहींचे, तरी सर्व सरकार मायबापाने याची काळजी घ्यावा ही नम्र विनंती.
इतके हाल चालले आमच्या शेतकऱ्याचे, तुपे होते लोकांचे भयंकर हाल चाललेले आहेत. प्रत्येक वावरामध्ये गुढी इतक्याला कमरेचं पाणी आहे, समजा तुरी आणि कपाशा ह्या संपूर्ण गेलेल्या आहेत. याची आम्हाला भरपाई काय काय फुलं फळाची बाकडी मिळायला पाहिजे. हे आमची कम हात जोडून नम्र विनंती आहे तुम्हाला सांगण्याचे, फक्त एवढंच, फक्त माझे दोन शब्द संपित आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.